अनैतिक संबंधातून हत्येच्या अनेक घटना आपण ऐकत असतो, वाचत असतो. अशीच एक घटना मुंबईच्या आरे कॉलनीमध्ये सुद्धा घडली आहे. 13 वर्षाच्या मुलीनं आपल्याच पित्याची हत्या झाल्याची ही घटना उघडकीस आणली आहे. या 13 वर्षाच्या मुलीनं ही माहिती दिली आणि चक्रावणारी गोष्ट समोर आली. 40 वर्षांचे भरत अहिरे मेकअप आर्टिस्ट आरे कॉलनीमध्ये राहायचे. त्यांची हत्या त्यांचीच पत्नी राजश्री आणि तिचा प्रियकर असलेल्या चंद्रशेखरनं केली. भरत अहिरे यांनी जेव्हा आपल्या पत्नीला अनैतिक संबंधाबद्दल प्रश्न केले त्याच वेळेस त्या दोघांनी मिळून भरत यांच्या हत्येचा कट रचला. गोरेगाव पूर्वमधल्या एका सार्वजनिक शौचालयासमोर बोलवून भरत यांना बेदम मारहाण केली. ज्यावेळेस चंद्रशेखर आपल्या पतीला मारत होता त्यावेळेस राजश्री शांतपणे उभे राहून ते दृश्य पाहत होत्या. या हल्ल्यानंतर राजश्रीनं भरत यांना हॉस्पिटलमध्ये दाखल न करता घरीच ठेवलं. 3 दिवस भरत हे घरामध्येच विव्हळत होते, मात्र त्यांना दवाखान्यात दाखल केलं गेलं नाही. यानंतर राजश्री आणि भरत यांच्या 13 वर्षांच्या मुलीनं आपल्या नातेवाईकांना याबाबत माहिती दिली. नातेवाईक दाखल झाले आणि त्यांनी भरत यांना दवाखान्यात दाखल केलं. काही दिवस भरत यांच्यावर उपचार झाले, मात्र 5 ऑगस्टला भरत यांनी जीव सोडला. 13 वर्षांच्या याच मुलीनं अवघ्या 30 मीटरवरून आपल्या पित्याला मारहाण होताना पाहिलं होतं आणि याचवेळी आपली आई शांतपणे तिथं उभी होती अशी सगळी माहिती तिनं पोलिसांना दिली. यानंतर पोलिसांनी राजश्री अहिरेला अटक केली, तर तिचा प्रियकर असलेला चंद्रशेखर हा फरार आहे. या प्रकरणातला एक तिसरा आरोपी सुद्धा समोर येतोय, त्याचं नाव रंगा असल्याची माहिती आहे. आरे कॉलनी पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केलाय आणि दोन्ही फरार आरोपींचा शोध सुद्धा सुरू आहे. Bureau report, Mumbai Tak.